नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बारावी परीक्षेच्या निकालात सावित्रीच्या लेकी नेहमीप्रमाणे सरस. छत्रपती संभाजीनगर विभागाच्या ब्याण्णव पूर्णांक चोवीस तर परभणी जिल्ह्याचा शहाऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के निकाल. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर विभागात फेब्रुवारी मार्च महिन्यात घेण्यात आलेल्या इयत्ता बारावीच्या परीक्षेत नेहमीप्रमाणे सावित्रीच्या लेकींनी बाजी मारली. संभाजीनगर विभागात नव्वद पूर्णांक छत्तीस टक्के मुले तर चौऱ्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के मुली उत्तीर्ण झाल्या आहेत. त्यामुळे सावित्रीच्या लेकी या सरस ठरल्या आहेत. फेब्रुवारी मार्च महिन्यात इयत्ता बारावीच्या परीक्षा घेण्यात आल्या. या परीक्षेचा निकाल शिक्षण मंडळानं पाच मे रोजी सोमवारी दुपारी एक वाजता जाहीर केला. निकाल जाहीर होताच विद्यार्थ्यांनी जल्लोष केला. या निकालाकडे पाहता सावित्रीच्या लेकीने चांगली भरारी घेतली. परभणी जिल्ह्यातून चौदा हजार तीनशे एक्कावन्न मुले, अकरा हजार पाचशे एक मुली असे एकूण पंचवीस हजार आठशे ब्याण्णव विद्यार्थी परीक्षेस बसले होते. त्यापैकी अकरा हजार सातशे एकसष्ट मुले, दहा हजार पाचशे त्र्याण्णव मुली असे एकूण बावीस हजार तीनशे चोपन्न विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्यात एक्क्याऐंशी पूर्णांक बहात्तर टक्के मुले आणि ब्याण्णव पूर्णांक दहा टक्के मुली असे एकूण शहाऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले. छत्रपती संभाजीनगर विभागातून एकूण एक लाख तीन हजार पाचशे सव्वीस मुले, शहात्तर हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मुली असे एकूण एक लाख एकोणऐंशी हजार नऊशे चार विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी त्र्याण्णव हजार पाचशे एक्कावन्न मुले, बहात्तर हजार चारशे दहा मुली असे एकूण एक लाख पासष्ट हजार नऊशे एकसष्ट विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्यात नव्वद पूर्णांक छत्तीस टक्के मुलांची तर चौऱ्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के मुलींची उत्तीर्ण होण्याचे प्रमाण आहे. एकूण मंडळाचा ब्याण्णव पूर्णांक चोवीस टक्के निकाल लागला आहे. परभणी जिल्ह्याच्या औद्योगिक विकासासाठी उद्योजकांच्या अडचणींचे प्राधान्याने निराकरण केले जाईल, अशी ग्वाही परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दिली. परभणी जिल्ह्यातील औद्योगिक विकासाबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत पालकमंत्री बोलत होत्या. बैठकीस भारत सरकारच्या केंद्रीय सूक्ष्म आणि लघुउद्योग मंत्रालयाचे प्रदीप पेशकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे प्रादेशिक अधिकारी, परभणीचे अधीक्षक अभियंता आर के टेंभुर्णे, जिल्हा उद्योग केंद्र, कौशल्य विकास विभाग, एम सी ई डी, जिल्हा लीड बँकेच्या अधिकाऱ्यांसह उद्योग संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
प्रारंभी बैठकीतून परभणी जिल्ह्यातून महामंडळामार्फत परभणी, जिंतूर आणि गंगाखेड असे तीन औद्योगिक क्षेत्र विकसित करण्यात आले आहेत. तेथील स्थितीचा आढावा घेण्यात आला. तसेच परभणी जिल्ह्याच्या औद्योगिकरणात वाढ करण्याच्या दृष्टीने महामंडळामार्फत एकूण चार ठिकाणी यामध्ये अतिरिक्त परभणी टप्पा क्रमांक एक मौजे बाबुळगाव आणि उजळंबा तालुका जिल्हा परभणी, सेलू औद्योगिक क्षेत्र मौजे हातगाव खुर्द पिंपळा आणि रवळगाव तालुका सेलू, अतिरिक्त जिंतूर औद्योगिक क्षेत्र मौजे कानड तालुका सेलू, मौजे पेडगाव कानेरा औद्योगिक क्षेत्र तालुका जिल्हा परभणी येथे नव्याने औद्योगिक क्षेत्र स्थापन करण्यासाठी भूसंपादनाची कार्यवाही प्रस्तावित करण्यात आलेली आहे. याचाही बैठकीत आढावा घेण्यात आला. परभणी जिल्ह्याचा औद्योगिक विकास करण्यासाठी शासन स्तरावर निश्चितपणे प्रयत्न केले जातील असे सांगून पालकमंत्री बोर्डीकर म्हणाल्या, उद्योजकांनीही जिल्ह्यात उद्योगवाढीसाठी पुढाकार घ्यावा. शासनाच्या उद्योगाबाबतच्या योजनांच्या माध्यमातूनही नवीन उद्योजक हे निर्माण होणे आवश्यक आहे. यासाठी नियमित बैठका घेऊन उद्योजकांच्या अडचणी प्राधान्याने सोडविल्या जातील. जिल्ह्यात टेक्स्टाईल उद्योग आणण्यासाठी प्रयत्न केला जाईल. उद्योगासाठी लागणाऱ्या मूलभूत सोयी सुविधा सक्षम केल्या जातील. उद्योजकांना कसल्याही प्रकारची अडचण भासू दिल्या जाणार नाही असेही त्या म्हणाल्या. यावेळी बोलताना पेशकर म्हणाले, परभणीचा औद्योगिक विकास आणि जी डी पी वाढवायचा असेल तर उद्योजकांना जिल्ह्यात आणण्यासाठी प्रोत्साहन देणं आवश्यक आहे. त्यासाठी योग्य पद्धतीचं नियोजन करणं गरजेचं आहे. यावेळी पालकमंत्री यांनी उद्योजकांच्या अडचणी जाणून घेतल्या. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांनी सर्वात प्रथम देशात सद्भावना यात्रेची सुरुवात केली. हर्षवर्धन सपकाळ यांनी महाराष्ट्रात सद्भावना यात्रा सुरू केली आणि पहिल्याच यात्रेच्या घोषणेनंतर एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला. भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जाती धर्माच्या नावावर देशात विष पसरून दुही माजवण्याचे काम करत आहेत. म्हणून सद्भावना वाढीस लागावी यासाठी काँग्रेसने ही यात्रा काढली असून यापुढेही राज्यात अशाच यात्रा काढण्यात येतील असे प्रभारी रमेश चेन्निथला हे म्हणाले. महाराष्ट्र काँग्रेस प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली आज सोमवारी परभणी शहर काँग्रेस कार्यालयापासून संविधान बचाव पदयात्रा काढण्यात आली. या यात्रेची सांगता अक्षदा मंगल कार्यालयात संविधान संमेलनाने झाली. यावेळी विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार, गोव्याचे प्रभारी माणिकराव ठाकरे, काँग्रेस वर्किंग कमिटीचे सदस्य आणि प्रदेश कार्याध्यक्ष नसीम खान, खासदार चंद्रकांत हंडोरे, खासदार प्रणितीताई शिंदे, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी सचिव कुणाल चौधरी, यू बी व्यंकटेश, डॉक्टर कल्याण काळे, खासदार रवींद्र चव्हाण, प्रदेश उपाध्यक्ष आणि यात्रेचे समन्वयक मोहन जोशी, माजी खासदार तुकाराम रेगे पाटील, परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष सुरेश वरपुडकर, युवक अध्यक्ष अमोल जाधव, बाळासाहेब रेंगे, सुहास पंडित, सुनील देशमुख, गुलमीर खान, विनोद कदम, रवी सोनकांबळे, मोईन मौली, मेहराज कुरेशी आदी उपस्थित होते.
यावेळी बोलताना विजय वडेट्टीवार म्हणाले, सद्भावना यात्रेच्या माध्यमातून दुभंगलेली मने जोडण्याचे काम केले जात आहे. समाजा समाजाला जोडण्याचे काम होत आहे. यावेळी खासदार चंद्रकांत हंडोरे, खासदार प्रणिती शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमास काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीला चेटकीण म्हणणारे हर्षवर्धन सपकाळ यांची भाषा आणि आवेश आगावेताळाचा आहे, असा पलटवार भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ता डॉक्टर उमेश देशमुख यांनी केला आहे. काँग्रेस पक्षाचे संपलेले अस्तित्व कुठेतरी दिसावे यासाठी सद्भावना पदयात्रा काढणारे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ याच यात्रेत भाजप संपवण्याची भाषा करत आहेत. हेच काँग्रेसचे खरे रूप आहे. काँग्रेसचा हाच महाराष्ट्र धर्म आहे का, असा सवाल डॉक्टर देशमुख यांनी केला. प्रत्येक राजकीय पक्षाने आपले संघटन मजबूत करून जनतेमध्ये पोहोचणे हा संविधानाने आणि लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. भगवान नरसिंहाने यापूर्वीच भाजपला आणि महायुतीला आशीर्वाद देऊन राज्यात लोककल्याणकारी राज्याची स्थापना केली आणि काँग्रेसच्या वानप्रस्थाची व्यवस्था केली आहे. राज्यात सुख नांदत असताना काँग्रेस प्रदेशाध्यक्षांना नेमका कुठे कलह दिसला? काँग्रेसचे जाती जाती धर्मामध्ये भांडणे लावण्याचे षडयंत्र महाराष्ट्रातील सुज्ञ जनता पूर्ण होऊ देणार नाही, असा विश्वासही यावेळी त्यांनी बोलून दाखवला. यावेळी बोलताना डॉक्टर उमेश देशमुख म्हणाले,
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ जे परभणीमध्ये येऊन भारतीय जनता पार्टीला चेटकीन, खलरूपी राक्षस अशा उपमा देत आहेत, त्यावर मला सपकाळांना एक गोष्ट सांगायची आहे. संपलेल्या काँग्रेसचं अस्तित्व दाखवण्यासाठी तुमच्या पक्षाचे उपक्रम काढणं ही योग्य गोष्ट आहे, पण संपलेली काँग्रेस भारतीय जनता पार्टीची बरोबरी करण्यासाठी काहीतरी विचित्रपणा करते आहे, ही काही गोष्ट बरोबर नाही. तुम्ही भारतीय जनता पार्टीला जी चेटकीन म्हणताय, ही तुमची भाषा एका सभ्य नेत्याची नाही, ती आग्यावेताळाची भाषा आहे.
परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर पीक विमा आणि नैसर्गिक आपत्ती मदत वाटप प्रकरणी मोठी अडवणूक आणि अन्याय करण्यात येत असल्याबाबतच्या तक्रारी येत आहेत. त्याची सोडवणूक करण्यासाठी पीक विमा आणि नैसर्गिक आपत्ती मदत वाटप संबंधी असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांची बैठक बोलवण्यात यावी, अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी जिल्हाधिकारी यांना भेटून केली होती. त्यावरून बुधवार दिनांक सात मे रोजी जिल्हाधिकारी यांनी बैठक आयोजित केली आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.